आहा, बोलत राहावाक वेळ नाही. सरोज म्हणता बोलायचंय बोलायचंय, कधी खायचं असं झालंय. बघा ना काय फुगलो मस्त, असं वाटत नाही की ह्यो फुगलो तो एका आता मी ह्या करतोय, चेमतय आणि असं खोलून दाखवते, पण आता तुमच्यासाठी दाखवत आहे बघा.
चेमतय, फोडतय.
हा, चला यावा, ह्याच्यात काय भरतास पीठ आता काय केलेली आहे, सरोजकडे काळे वाटाणे दिसतात, म्हणजे त्याच्याकडे दिसता माका सांबारा असतात, नाही तर उसळ असतात.
हा.
सरोज बोलला वहिनी आता इथे खाऊनच जावा तुम्ही काळे वाटाण्याची उसळ आणि वडो.
तसंही तुमचं फेवरेट आहे ना काळे वाटाण्याचा.
हो, माझा फेवरेट सांबारा आणि उसळ काय हो देवा, माझा फेवरेट.
हा,
आपल्या आता वया आता सामान घ्यायचा इच्छानुसार. माका धने आणि मेथी खूप आवडता. बडीशेप असली तर घेवा, मी बडीशेप घेतलंय नाही, सोपली ती आता मसालो करता करता. आणि हेच घेतलंय थोडेसे अर्धा चमचा जिरा, हळद घेतलंय आणि कसुरी मेथी, ही सरोजाक लय आवडता वड्यामध्ये. आणि ते बारीक बारीक दिसतात ना ते ठिपके वडे छान दिसतात
तुम्ही कसं असतं माहितीये, प्रत्येक वेळेला आपण वड्याचं पीठ आपल्या घरात असता किंवा विकत आणला तर कधी कधी फसाक होता. मग आपल्याकडे जी पीठ असतात ना अवेलेबल, त्याच्यामध्ये पण सुद्धा आपण कोंबडी वडे एकदम फर्स्ट क्लास कसे बनवू शकतो, नरम सॉफ्ट आणि फुगलेले.
फुगलेले.
आणि जी वड्याची मजा आहे ना ती दुसऱ्या कशामध्येच नाही.
ते ह्या आपल्या नेहमीचा तांदळाचा पीठ, त्याच्यानंतर ह्या ज्वारीचा पीठ एक वाटी, अर्धा वाटी गव्हाचा पीठ घेतलंय. आणि ह्या जा पीठ हा हा आपल्या उकड्या तांदळाचा. हे जर घातलाच उकड्या तांदळाचा पीठ तर तुमका ह्याच्यामध्ये रवो घालूची गरज नाही, अगदी नसात तर तुम्ही त्याच्या ऑप्शनल म्हणून रवो घाला.
रवो घाला तेवढंच एकच वाटी.
हा, एकच वाटी. चला आता तव तोच घेतलाय.
आता ते तवा तापेपर्यंत बोलू.
हा, आता धने घेतलंय आणि जिरा घेतलाय. की त्या ह्याच्यामध्ये मेथी आधी नाही टाकायची, मेथी जास्त लवकर भाजली आणि जास्त भाजली गेली तर ती कडवट लागतात. धने आपले मच्छी वय असतील तर ते काय एक पाण्यात भिजूचा लागतात आणि त्याची पावडर जर करूची असतात तर असे शेकूचे लागतात. हे बघा आता मी हातीने केलंय आणि आता हे थांबवलंय तर तडतडतले जिरा आणि धने. तर आता मी हे एक पतपत झाले, गॅस करूया बंद, कारण तव जाड हा खूप तापलेलो हा, तर मेथी काय भाजलंय नाही, ती अशीच टाकतंय. म्हणजे ह्या ज्या गरम ह्याच्यामध्ये ती तेवढी भाजून निघाल.
पण जास्त मेथी पण टाकू सारखी नाही, त्याने वडे कडवट होतात.
हा, जसा प्रमाणात तसा. आता माझा या 4 वाटीच्या प्रमाणात मी 1 चमचाच मेथी घेतलंय.
हा,
हा, इलो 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 Parab Kitchen मध्ये वडे होतात ह्यो सुगंध इलो, म्हणजे काय धने मेथीचा वाटला की खळतला की लोकांका वडे. एवढा एकदम बारीक पूड नाही, असा दरदरीत चालता, एवढा दरदरीत. पाणी तापत ठेवते मी, पिठा चाळून घेतलेली आहे, तुमका सांगूच्या आधीच मी पिठा चाळून घेतलाय, तर ते मिक्स करते तोपर्यंत हे पाणी तापता. पाण्याचा अंदाज तुमचो.
असं म्हणतात वड्याचं पीठ ना, म्हणजे वडे फुगवचे असतात ना तर गरम पाण्यात मळा, मग तुमचे वडे फुग.
हा, वड्याचं पीठ गरम पाण्यातच मळायचा, की त्या आपण ह्या तिंबवत नाही हो.
हा, मग हा
आता ह्या घेतल्या आधी मेन उकड्या तांदळाचं पीठ, ह्या ज्वारीचं पीठ.
त्याच्यानंतर गव्हाचा पीठ. गव्हाचा पीठ जास्त घालायचा नाही, जास्तचा घातलास तर वडे नरम राहतात. म्हणजे जो वड्यांमध्ये जो ताटपणा आणि क्रिस्पीनेसपणाचा खुसखुशीतपणा तो कमी होता, म्हणून गव्हाचा पीठ कमी वापरा. जर तुम्ही उकड्या तांदळाच्या ऐवजी रवा वापरत असाल तर गव्हाचा पीठ मायनसच करा, म्हणजे स्किपच करा.
वापरूच ना, वापरूच ना.
हा, आता या सगळ्या ढवळून घेते आधी ही पिठा चारो आणि ह्या घालते आपल्या चवीपुरता मीठ. त्याच्यानंतर आपण जेव्हा वाटला ता घालूया. कसुरी मेथी आपल्या हाताने अशी क्रश करून घालायची. त्याच्यानंतर घालूया हळद. आता हळद सुद्धा कोणाकोणाक वड्यात आवडत नाही, मी पण काय काय वड्यामध्ये घातले नाही की त्या माका नाही आवडत हळद. वडो हळू आणि कडू ता एक कारण आणि कलर पण येत आणि वडो आपलं शेकलो ना तो कळत नाही हळदीन, म्हणून हळद घालते वेळी जर आवडत असाल तर घाला, सुबक जर दिसूचे तर नक्कीच घाला.
कारण मेथी पण कडू, हळद पण कडू ना, कलर हा कळत नाही. हा
बबल दिसतात आणि तुमच्या भाषेत काय म्हणतात ती वाफ जाता मी म्हणतोय, तुम्ही म्हणतात बाष्प जातो. आता लागात तसा पाणी घेते, मी बोलले ना कळत नाही पाण्याचं, एवढाच वाटी घाला. आता 4 वाटी पीठ आहे तर तुम्ही 2 वाटी पाणी घाला असं नाही.
हा
तांदूळ नवीन जुन्यावर असतात. आता ह्याच्यात जर रव घातलास तर जास्तीचं पाणी पण लागत. पूर्ण अंदाज देत नाही, पण मी ह्या तापत ठेवलंय पुरा 1.5 ग्लास. तर आता किती लागत मी तुमका सांगते. 1.5 ग्लास पाण्यामधला ह्या किती रव लागो, पाव ग्लास, पाव ग्लास, हा पाव ग्लास पाणी.
थोडासा पाव, जरासा नावापुरती एक घोट.
ह्या अजून पीठ उपसरा त्या जरा थंड होते, म्हणजे आपला तेल तापात तोपर्यंत थंड होईल, मग आपण वडे लागलीच बघा
हे बघा असं हे खोलगट केल्याने पिठात आणि त्याच्यातच त्यांनी तेल घातलं, म्हणजे कसं पिठात सुद्धा तेल लागतं आणि वाटीचं तेल नाही तर वाया जातं.
तेल. हा हातीक पण वया. हा आता वड्याचे गोळे मी करून घेतले आणि ह्या असा मला का अशी सवय आहे ह्या अंगठ्याखालच्या चवड्यान थापूची, कोणा कोणा कशी बोटान थापूची सवय आहे अशी, असो पण चालता. हे बघा, हे बघा इतपत पातळ,
किती पातळ, जास्त पण पातळ नाही, नाही तर फुगणार नाही.
जास्त नाही पातळ. हा आवाज पण इलो इलो तर कमेंट मध्ये सांगा. आणि तो फुगाक लागलो तो बघा,
बघा आणि स्वतःहून फुगलो बघा, हे त्याला काय करायची गरज नाही. म्हणून तेलाचा तापमान
फुल गॅस, तुम्ही कमी जास्त करूच नको. तेल तापात तेवढं वडो तुमचं चांगलं फुगाय. एक म्हणतात की पुऱ्यांपेक्षा वड्यांका तेल कमी लागता, म्हणून माणसा पुऱ्याऐवजी जास्त वडेच खातात.
म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं असलं पाहिजे आणि गरम पाण्यात तुम्ही मळून ठेवा पीठ, तुमचे वडे फुगणारच आणि शेकलेही व्यवस्थित जाणार. जर तेल कमी तापलं असेल तरी ते वाढायला तुम्ही काय म्हणतात वाढवणार, <laughs> हा वाढण्यात म्हणजे कडक होतं.
वाड्याता. हा
पण तेल जर व्यवस्थित तापलं असेल तर ते कडक होत नाही. आणि फुगण्यासाठी तुमका जसं सांगितलं पाणी.
फुगलेले बघा किती वेळ होतो तसं हा गरम गरमच पण मस्त फुगलेलं वडा आणि दिसता पण किती सुबक बघा.
हा.
वाटता की नाही की आता खाऊया चाय बरोबर किंवा उसळी वंडा. आणि जाता जाता परत एकदा तुमचं पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.